काल आमच्या शाळेत वेगळंच प्रकरण घडलं. गुरुजींना न्यायला देवानं यमाला अर्जंट धाडलं. न विचारताच यम घुसला डायरेक्ट गुरुजींच्या वर्गात. चला गुरुजी, आपल्याला जायचं आहे स्वर्गात. एका मिनिटात तुम्हाला येणार आहे अटॅक, तुमचा जीव माझ्या मुठीत येईल मग फट्याक. यमाचं बोलणं ऐकून गुरुजी लागले रडू. खूप दिवसांनी घेतलाय रे यमा हातामध्ये खडू. शाळाबाह्य कामामुळं शिकवणं होतं बंद. आजच्या दिवस घेऊ दे त्यांना शिकण्याचा आनंद. फक्त एक कविता दाखवतो त्यांना गाऊन, मग जा खुशाल तू माझे प्राण घेऊन. ठीक आहे म्हणत यम वर्गाबाहेर बसला. गुरुजींचा डान्स पाहून तोही फार हसला. यमालाही मग त्याचं आठवलं बालपण, दाटून आला गळा त्याचा अन गहिवरलं मन. आजच्या दिवस एक्स्ट्राचं घ्या म्हणला जगून, उद्या येतो म्हणत यम गेला आल्या पावली निघून. दुसऱ्या दिवशी सकाळीच यम झाला हजर. गुरुजींचीही पडली तेव्हा त्याच्यावरती नजर. काहीही म्हण यमा, अर्जंट आहे काम, केंद्रावर जाऊन येतो तोवर जरा थांब. सर्वेक्षणाची फाईल साहेबांना येतो देऊन, किरकोळ रजेचा अर्जही येतो जरा ठेवून. करायच्या आहेत अजून तांदळाच्या तीन प्रती, पोरांची बी काढायची आहेत बँकेमध्ये खाती. आकारिकचं काम पण घेतलंय काल हाती. डोक्यामध्ये नुसती गणगण काय आणखी ती. शेवटचे हे आठ दिवस थांब यमा मित्रा, तोवर माझ्या मिटवतो भानगडी ह्या सतरा. शेवटची ही संधी गुरुजी आज नक्की देईन, पुढच्या सोमवारी प्राण घ्यायला मी पुन्हा येईन. गुरुजींच्या डोक्याला आलं कुटुंबाचं टेन्शन, आपण गेलो तर काय होईल, आपल्याला नाही पेन्शन. म्हणता म्हणता उगवला शेवटचा तो सोमवार. शाळेकडे गुरुजी झाले स्कूटरवरती स्वार. तेवढ्यात गुरुजींच्या आलं काहीतरी ध्यानात. गुरुजी थेट घुसले एका कपड्यांच्या दुकानात. यम म्हणाला, गुरुजी आज इकडं कसं काय? तेवढ्यात गुरुजींनी धरले यमाचे ते पाय. गणवेशाचं तेवढं लावू दे आज मार्गी, आजच्या दिवस थांब, उद्या जाऊ आपण स्वर्गी. काय राव गुरुजी, तुम्ही रोजच आहेत बिजी, तुमच्या अशा वागण्यानं ड्युटी धोक्यात येईन ना माझी. आजच्या दिवस यमा घेरे गड्या समजून, किर्द दुरुस्ती दाखल्याचेही काम आहे पडून. उद्यापासून सुरू आहे शिवसाहेबांचा दौरा, कामाभोवती फिरतोय बघ गुरुजी नावाचा भोवरा. परवापासून खेळायची आहे टॅगची पण इनिंग, पुढच्या आठवड्यात घ्यायचं आहे गणित पेटीचं ट्रेनिंग. नंतर करायची आहे स्कॉलरशिपची तयारी, लसीकरणाचीही पार पाडायची आहे जबाबदारी. पोरांच्या परीक्षा मग तपासायचे पेपर, नवोदयमध्ये पोरं करायचे आहेत टॉपर.
कामाच्या या तानाची डोक्यात नुसती भेळ, आमच्याकडे नाही यमा मरायलाही वेळ. खूप वाटतं फुलवावा ज्ञानाचा हा मळा, कांदा मुळा भाजी आणि आमचा मात्र खडूफळा. पोरांमध्ये जीव ओतून करतो आम्ही काम, त्यांच्यामध्येच दिसतो रहीम आणि त्यांच्यामध्येच राम. फुकट पगार म्हणणाऱ्यांची वाटते भारी क्यू, हरकत नाही आज माझा घेऊन टाक तू जीव. यमाला आलं गलबलून ते सारं काही ऐकून, तुम्हाला न्यायला गुरुजी आता येणार नाही कधी चुकून. वाटेल तेव्हा या गुरुजी उघडेन स्वर्गाचं दार, सुंदर करा भारत आणि पोरं करा हुशार. टाटा बाय बाय करत करत यम गेला निघून, परत येण्याआधी तो घ्याना छान जगून. जगणं मरणं म्हणजे नाही काही वेगळं, नरक आणि स्वर्ग तर इथेच आहे सगळं. कामाशी काम करून घडवा नवा भारत, कामाशिवाय इथं कुणीच अमर नाही ठरत, कामाशिवाय इथं कुणी अमर नाही ठरत. ही कविता मला सोशल मीडियामधून मिळाली. या कवितेचे कवी कोण आहेत त्यांचं नाव मला माहीत नाही, परंतु त्या अज्ञात कवीच्या या काव्याला मी सलाम करतो. धन्यवाद.